नमस्ते. आता बनवत आहे मी तोंडलीची भाजी. तोंडली स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल थोडे फ्राय करून घेऊया, त्याच्याने भाजीला चवही भारी येते. मस्त अशी फ्राय करून घेऊया. बघा, तोंडली म्हणली की आपले तोंड मुरडणं वगैरे चालू असतं, मुलांचंही आवडीने अशी ही भाजी खात नाही. आता ही जरा वेगळी पद्धत बघा, मस्त होते, छान होते भाजी, नक्की ट्राय करून बघा. आता त्याच कढईमध्ये मी तेल आणि जिरं, ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता, आता कांदा ॲड करते, छान अशी मिक्स करून घेऊया. आता कांदा लालसर होण्यासाठी बघा मीठ टाकल्याने कांदा हा लालसर होतो पटकन. आता मीठ टाकते मी, मीठ ॲड केलं आहे चवीनुसार. छान परत मिक्स करते. बघा आता कांदा हा लालसर होत आलेला आहे. तर थोडासा हिरवा मिरचीचा ठेचा आणि अद्रक आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि गरम मसाला छान असे मिक्स करून घेऊया मसाले पूर्ण. आता बघा हे फ्राय केलेली तोंडले मी ॲड करते, थोडंसं पाणी. आता मी हे वाफेवर शिजवणार आहे, त्याच्याने भाजी जर वाटलं तर तेच पाणी आपण गरम पाणी ॲड करूया.
पाणी ठेवूया.
बघा छान अशी होत आलेली आहे भाजी. यामध्ये मी आता मॅगी मसाला ॲड करते, त्याच्याने भाजीलाही चव होते आणि मस्त. नाही मॅगी मसाला ॲड केला तरीही भाजी छान होते. बघा ट्राय करून, आवडली तर लाईक करा, शेअर करा. बघा छान अशी होत आलेली आहे भाजी, छान झालेली आहे भाजी, मस्त अशी तोंडलीची भाजी तयार.